नमस्कार बहादुरीताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण तुमचं? कशा आहात तुम्ही? नमस्कार ताई, कशा आहात? मी मस्त आहोत. तुमच्या व्हिडिओला कमेंट जात नाही ताई. कश काय व्हिडिओला कमेंट येत नाही का? जेवण झालं का? खूप दिवसातून चालू केली आज. म्हटलं बघा कोण आलं तर, नाही तर बंद करणार होती लगेच. मी मस्त, तुम्ही कशा आहात? आम्ही पण मस्त आहोत. थंडी भरपूर आहे ना? तुमच्या तिकडे कशी आहे थंडी? लाईक केलं मी. Okay, thank you. Comment जात नाही, फक्त लाईक. अच्छा. काय म्हणते, कस काय हे हो कमेंट येत नाही? थंडी आज भरपूर आहे, मध्ये थंडी नव्हती. हा, आमच्या इकडे तर भरपूर आहे थंडी. बोला पटापट, सर्वांनी कमेंट करा छान छान.
दादा कसे आहेत? सर्वजण मस्त आहे ताई. बोला पटापट सर्वांनी कमेंट करा. जेवण झालं ना? आता जास्त टाइम पण भेटत नाही, त्यामुळं लाईव्ह पण घेतली नव्हती. हो ताई, जेवण झाले जेवण. हो का? थोडासा राहिलाय वॉच टाइम, पण टाइमच नाही ना भेटलं लाईव्ह घ्यायला नंतर. भरपूर दिवस झाले. हो, खूप दिवस झाले. मला दिवाळीमध्येच घेतली होती. तेथून पुढं नाहीच. दोन दोन महिने झाले असतील कंप्लीट घेतली नाही. आणि आता वॉचिंग पण नसते लाईव्हला, त्यामुळं चालू पण करू वाटत. हा, 2 महिने झाले कंप्लीट होऊन गेले 2 महिने. बोला पटापट सर्वांनी कमेंट करा.
ते यूट्यूब कधी उघडतच नाहीत. <laughs> दादा तर चॅनेल चालवत नाही वाटतं. अजिबात त्यांना टाइम पण नसतो आणि उघडत पण नाही. जास्त मोबाईल पण नसतो हात. आणि संध्याकाळी बघतात थोडं, ते कंटाळा आलेला असते कामाने त्या.
त्याला वाटलं मारणार. मला तर माहिती ती शिवी दिल्यात ना.
भरपूर दिवस झाले बघते त्यांनी व्हिडिओज टाकत नाहीत. बनवायला तर कुठं टाइम आहे, पण बनवलेले आहे ती पहिले, ते पण नाहीत टाकत ते.
कुठल्या
हा.
बर्फवाला रे.
डोक्यातच काढलंय ते युट्यूब त्यांनी.
बर्फ
ते एक चॅनल डिलीट झाला त्यापासून त्यांनी हेच करत नाही. हो ना ताई, बरं ताई, मी जाते. ओके ताई, चालेल चालेल, झोपा.
माणसाला दाखवत तुला मारून.
Thank you, मनापासून धन्यवाद.
ते त्याचं काय
वेळात वेळ काढून आलात लाईव्हला.
हा.
आकाश दादा नमस्कार. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
झालो का फाईट मध्ये आधी?
जेवण झालं का तुमचं?
तो शांत नाही वाटत, नाही. हा हा हा.
ओळख आहे का ताई साहेब? हो तर ओळख आहे. लवकर लाईव्ह असती तर थांबली असती. नाही, चालेल चालेल. मी पण असे थोडा वेळ म्हणलं कोण येते की नाही बघा. चाल, मी पण नाही जास्त वेळ ठेवत. बघू आता टाइम भेटला लवकर फेस लाईव्ह घेतली म्हणजे जरा बरं पडतंय. 29 डिसेंबरला लग्न झाले माझे. हो का आकाश दादा? छान छान. घ्यायचं ताई लाईव्ह. हो हो, बघू आता इथून पुढं घेण्याचा प्रयत्न करते. तेवढं मोनो झालं माझे. वॉच टाइम कंप्लीट करायचंय तेवढा. थोडा राहिलाय. Bye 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 bye. Good night, शुभरात्री, घ्या काळजी.
अरे भाई.
मामाची मुलगी आहे हो का आकाश दादा? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. बोला पटापट सर्वांनी कमेंट करा. राम कृष्ण हरी. नमस्कार, बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. कमेंट करा सर्वांनी पटापट.